नमस्कार मित्रांनो, आज दहा जानेवारी दोन हजार चोवीस. आजही महाराष्ट्रातील या सहा जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अलर्ट आहे. अरबी समुद्रामध्ये आणि महाराष्ट्रालगतच्या उत्तरी परिसरावर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मित्रांनो राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. राज्यात आजही बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वा वाढणार आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमी दाबाच्या प्रभावामुळे अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा होताना बघायला मिळत आहे. ज्या भागांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे त्या भागांमध्ये थंड वारे देखील बघायला मिळत आहे. उत्तर भारतात थंडीची लाट जी आहे ती कायम असल्याने मागील चोवीस तासामध्ये राजस्थान येथील अलवर येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी जे तापमान होतं ते तीन अंश सेल्सिअस इतके कमी नोंदले गेले. राज्यात बऱ्याच भागामध्ये जरी थंडी ओसरली असली तरी पण संध्याकाळच्या वेळेस गार किंवा थंड वारे आपल्याला बघायला मिळत आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालयात जे काही निच्चांकी तापमान मागील चोवीस तासामध्ये बघायला मिळालं ते तेरा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात बहुतांश भागामध्ये जे काही किमान तापमान होतं ते चौदा ते वीस अंश सेल्सिअस इतकी नोंद झाली. आज सकाळपासूनच राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाचा इशारा आहे, तर काही भागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारची अपडेट देखील नक्की बघा. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर दुपारच्या अपडेटमध्ये आपण देऊ आणि दुपारनंतर कोणत्या भागामध्ये पाऊस पावसाचा जोर राहील याविषयीची अपडेट देखील आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये देऊच. सकाळपासूनच मित्रांनो उत्तर कोकणातील पालघर, पालघरच्या आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो. वसई विरार आणि आसपासच्या परिसरामध्ये मध्यम तर एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पालघरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. इकडं वाडा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, जव्हार, नाशिकचा पश्चिम पट्टा या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण तर भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील नाशिक शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये देखील आपल्याला बघायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये धुळे, साक्री तसेच आसपासचा परिसर सकाळपासूनच हलका पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जळगाव, पाचोरा, सिल्लोड, चिखली, खामगाव या भागांमध्ये ठिकठिकाणी हलके थेंब किंवा काही ठिकाणी हलका रिमझिम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तसेच इकडं पुणे विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर पावसाची शक्यता जरी कमी असली तरी पण तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला या परिसरामध्ये देखील बघायला मिळू शकतो. कोकण विभाग, दक्षिण कोकणामध्ये आज पावसाचा जोर कमी राहील. तुरळक ठिकाणीच हलक्या पावसाची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी शक्यता नाहीच्या बरोबर. आज पावसाचा जोर दुपारनंतर जो आहे तो उत्तर भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता हा जो परिसर आहे, हा जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये अमरावती विभागाचा काही भाग आहे, तसेच नाशिकचा उत्तरी परिसर आहे. या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो. नाशिक आणि नाशिकचा उत्तरी परिसर, मालेगाव आसपासचा परिसर, मनमाड तसेच अहवा, साक्री, धुळे हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नाशिकचा पश्चिम पट्टा, नाशिक शहराचा परिसर, तसेच इकडं उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, पाचोरा, बुऱ्हाणपूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. एकदम कडेचा उत्तरी परिसर, नंदुरबार, शिरपूर या परिसरामध्ये देखील हलका ते तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागातील उत्तरी परिसर, अकोट, धरणी तसेच आसपासचा भाग या भागांमध्ये देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी किंवा भाग बदलत मध्यम पाऊस आपल्याला या भागांमध्ये देखील बघायला मिळू शकतो. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. उत्तरी भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. कमी ठिकाणी पाऊस हा बघायला मिळेल. दुपारनंतर मित्रांनो अशा पद्धतीचं वातावरण राहणार आहे. जो काही राज्याचा उत्तरी परिसर आहे या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता, इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता इतरत्र बहुतांश भागामध्ये जसं की मराठवाडा, पुणे विभाग तसेच अमरावती विभागाचा दक्षिण भाग, नागपूर विभाग या भागांमध्ये पावसाची शक्यता इतरत्र नाहीच्या बरोबर आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दुपारची अपडेट दुपारी पावणे बाराला मिळेल. धन्यवाद.